सोन्याची दाजीबा जेवा या.
इथं बघा आता गुड मॉर्निंग सगळ्यांना, गुड मॉर्निंग सगळ्यांना. स्वागत आहे माझ्या एका नवीन दिवसाच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर बघा आज आहे, आज कोणवार आहे ग? आज शुक्रवार आहे ना, शुक्रवार. आणि आता सकाळ सकाळ आम्ही सगळेजण चाललेलो आहोत ढगायला पैसे म्हणजे पाया पडायला देवाला इकडे. तर तिथे आज बाईच्या सवासणी आहेत, तर तिथे सवासणी पण घालायच्या तिथं. आणि तेच ग म्हणजे बाय घालणार आहे देवाच्या. हा हा तर आता आम्ही चाललेलो आहे देवाला ह्या परीला घेऊन, छोट्या क्यूट क्यूट. आणि मला पण निवद नारळ करायच्यात इथं देवाला. तर सगळेजण आधी गेले ते, आम्ही मागून चाललो. इकडे गँग बघा, आम्ही चाललेलो आहे मागून सगळेजण, कारण की उरकायला खूप उशीर झाला. आणि आज पण यात्रा आहे, बाईची यात्रा आहे आज ढगाई ह्या देवाची. बोकड कापायचंय त्याला पण, त्याच्यामुळे आधी सवासणी घालायच्या तिथं देवाच्या. ए थांब ना एक मिनिट सारिका, एवढ्या फास्ट फास्ट सगळे चालले इथं, आम्हाला चालता पण याय नाही. आणि ही बघा कशी गप बसली आहे, हिला फक्त फिरायला पाहिजेत. हात दुखायला लागलाय माझा. चालत चल, चालत चल बाबू. इकडे बघ, हो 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 हो. सारिका नुसतीच पुढं पुढं पळते, आम्हाला येऊन पण द्याय नाही.
चालायला लागले हो.
तेच काय चाक्या घेतलंय कागदात.
चोळी पातळ काय
तर तुम्हाला दाखवते आमच्या इथला देवबाप्पा ढगाई बिरगाई या देवाची जत्रा आहे आज. सगळेजण आज बसलेच पुढं. कोण कोण गेलंय पुढं तुम्हाला दाखवते आता बॅक कॅमेऱ्याने. बघा कोण कोण आहे देवापाशी, कोण कोण आहे ते बघा. सगळेजण आधी गेलेत आमच्या. इकडे इकडे हे दिसतंय का बाबू? हे ढगायचं आणि ही बिरगायचं मंदिर आहे. तर बघा इथे सवासणी घालायला आम्ही सगळा स्वयंपाक आणलेला आहे.
पुरीचा ड्रेस आहे.
ओवी ओवी टिक टिक अंचा
टिक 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 टिक
च च.
इकडून जायचं का असं?
दाजी खाली उतरून. हा
हा.
हळदी कुंकू नाही आणलं.
उठ की तू, उठ. बघा इथला देवबाप्पा बसला परिसर. ए तसं टाकू नको वर आका.
तिला एक, तुला एक. ए कासवापाशी ठेवा.
तिला झोपूनच यायला पाहिजे होतं, तिला पाया पडवून नी घरी.
निवड ठेव की तुला, जा की.
बघा आतमध्ये चाललंय देवाला साडी वगैरे नेसवायचं आकाचं आणि बाईचं. आम्ही निवद ठेवून बाहेर आलो पाया पडून.
काय वाच तिथंच ठेवायच्या मोहर. हा लावून ठेवायच्या.
आज आम्ही जाणार आहे यात्रेला, बाबीरला फिरायला, बाबीरला यात्रेला शॉपिंग करायला तिथे यात्रेमध्ये. ही पण येणार आहेत सारिका, मी, आका, गुड्डी आणि ओवीला घरी ठेवून जावं लागणार आहे हिला, नाही तर ही काय शॉपिंग करून द्यायची या. <laughs> टिंग टिंग टिंग. गार हवा सुटली त्याच्यामध्ये, तिला टोपी घालून आणली, लय गार हवा सुटली. डॉली.
अगं सुप्रिया गो साहेबाला दाव. राजू पशी दे किती सगळंच.
आणो इकडे बघ
नाही देवाच्या मागं.
मावशी.
आणलंय की सगळं हो.
तिथं बघा आता बाकीचे काही जण राहिले तिथं, आम्ही चाललो घरी कारण सवासणी घालायचे झाले तर आम्ही पण जेवण वगैरे केलं आणि आता चाललोय घरी, कारण की घरी पण कामावराच्यात आणि यात्रा आहे म्हटलं आता भाकरी थापावं लागते आणि भाकरी. <laughs> तर आता आम्ही पोरी घरी चाललोय. ए परी चल ना.
आणि आई, बाई, आत्या आणि आका आणि दाजीन ते आहेत तिथं. आता त्यांचं चाललंय जेवण, कारण आधी पुरींना जेवायला वाढलं सवासनी आणि ते झाल्याच्या नंतर ते बसलेत. आता आम्ही चाललो. वैभव घेऊन आलेला आहे त्यांना. तुम्हाला दाखवते ह्या देवाचा आज यात्रा आहे. ह्या देवाची म्हणजे बहीण करायची या देवाला यात्रा. बोकड दाखवते बॅक कॅमेरा. <laughs> काय सोनू?
बोकाड का?
हा. चल ना.
थांब थांब थांब. येतंय का? येतंय. हो हो हो. हा.
गेला गावाला. चिकाटलं पाहिजे.